आळंदीतील संत कृतज्ञता संवाद मेळाव्यात मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये महंत भास्करगिरीजी महाराजांचा सन्मान. 3 जानेवारी 2025 रोजी अलंकारपुरी श्री क्षेत्र आळंदी येथे संत कृतज्ञता संवाद मेळाव्याचे आयोजन पूज्य स्वामी गोविंददेवगिरीजी महाराज यांनी केले होते. या भव्य कार्यक्रमात अनेक मान्यवर उपस्थित होते, ज्यात राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस प्रमुख पाहुणे होते. या कार्यक्रमात श्रद्धास्थान श्री गुरुदेव दत्तपीठाचे महंत परमपूज्य गुरुवर्य भास्करगिरीजी महाराज यांचा सन्मान मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आला. फडणवीस यांनी महंत भास्करगिरीजी महाराज यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांना सन्मानित केले. सन्मानाचा एक भाग म्हणून पूज्य गुरुवर्य बाबाजींचे पूजनही करण्यात आले, ज्यामुळे कार्यक्रमाला एक आध्यात्मिक आणि भक्तिरसातले महत्त्व प्राप्त झाले. कार्यक्रमाच्या माध्यमातून संत कृतज्ञतेचे महत्त्व आणि समाजात संतांचे कार्य यावर विशेष चर्चा करण्यात आली. हा कार्यक्रम सर्व उपस्थितांसाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरला.
ते नाव म्हणजे भास्करगिरीजी महाराज यांचं आहे.
संत वो ही ग्रंथ जो निर्ग्रंथ है.
सेतू म्हणून त्यांनी आयुष्यभर काम केलेलं आहे. त्यांचं सुद्धा पूजन करताना आम्हा सगळ्यांना आणि मुख्यमंत्र्यांना अतीव आनंद होतो.
शांत मन निर्वाह होना चाहिए.
यानंतर सगळे
शांत मन निर्वाह होना.
सभागृहामध्ये जे जे उभे आहेत त्या सगळ्यांना विनंती आहे की त्यांनी खाली बसून घ्यावं. यानंतर फक्त स्वामीजी आणि माननीय मुख्यमंत्री हे दोघंच जण या हॉलमध्ये खाली येतील, बाकी कोणीही त्यांच्यामध्ये येणार नाही. सगळ्यांना विनंती आहे, पोलिसांना
हो हो.
मागे या ना, मागे या ना, वाईट घ्या ना सगळ्यांनी.
पीछे पीछे. हो, नाही नाही. अरे सर, मध्ये बसले.